नमस्कार, आज आपण ना ब्रेड आणि बटाटा वापरून एकदम टेस्टी आणि अगदी वरून कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असा ब्रेड आणि बटाट्याचा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्हाला आवाजावरून समजत असेल हा मस्त असा कुरकुरीत बनवून तयार झालेला आहे आणि मेन म्हणजे हा बनवताच लगेच संपून जाणार एवढं चविष्ट बनवून तयार होतं. लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खातात. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता आणि आतूनसुद्धा बघू शकता काय छान दिसू राहिलेले आहे. आणि याला बनवायसाठी अजिबात काही महागाची वस्तू लागत नाही किंवा जास्त टाईमपास न होता एकदम झटपट बनवून तयार होतं. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर ना मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा धने टाकून घ्यायचे, त्यानंतर एक चमचा जिरं टाकायचे, त्यानंतर एक चमचा बडीशेप टाकून घ्यायचे, आठ ते दहा काळी मिरी टाकून घ्यायचे, त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्यात. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायचे आणि छोटासा अद्रकचा तुकडा अशा पद्धतीने बारीक कट करून टाकून घ्यायचे. त्यानंतर पाणी न घालता याला अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं. आता याला थोडा वेळ साईडला ठेवूया. आता ना मी इथं पाच ते सहा बटाटे अशा पद्धतीने शिजून घेतलेले आहेत, अर्धे अर्धे कट करून घेतले होते आणि मग ते शिजून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने पूर्ण असे बारीक करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये कुठलेही गाठ वगैरे राहू द्यायचे नाही. अशा पद्धतीने चमच्याने किंवा स्मॅशरनी याला बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता सगळे बटाटे अशा पद्धतीने इथं बारीक करून घेतलेले आहेत आणि कुठेही बटाट्याचे गाठे वगैरे जास्त राहिलेले नाही आहे. अशा पद्धतीने हे बटाटे आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता याला थोडा वेळ आपण साईडला ठेवूयात. आता लगेच गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आणि त्या कढईमध्ये एकदम एक ते दोन चमचे तेल टाकायचं. ते आपल्या तेलाच्या किटलीमधली जी पळी असते छोटीशी तेलाची तेवढंच तेल टाकायचं, जास्त तेल अजिबात वापरायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे आणि तो कांदा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता कांदा हलकासा कलर याचा चेंज होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे. आता कांदा व्यवस्थित परतल्यानंतर जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ना ते वाटणसुद्धा टाकून घ्यायचे आणि छान असं यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. याच्यामधला सगळं कच्चेपणा जाईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं कोबी, गाजर, वाटाणे अशा पद्धतीने ज्या आवडतात त्या भाज्यासुद्धा तुम्ही इथं ॲड करू शकता. आता व्यवस्थित हा मसाला भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर एकदम थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचं आहे, कारण इथं आपण हिरव्या मिरचीसुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर थोडंसं टाकून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आणि परत एकदा व्यवस्थित असे मसाले आपल्याला परतून घ्यायचे. हा छान असे मसाले भाजल्यानंतर लगेच आपण जे बटाटे बारीक करून घेतले होते ना ते बटाटेसुद्धा याच्यामध्ये लगेच टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित या मसाल्यामध्ये हे बटाटे आपल्याला नीट असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट गॅस नाही करायचा आणि छान असे मसाले पूर्ण या बटाट्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. एकदम छान आणि टेस्टी असा आपला हा मसाला म्हणून तयार होतो.
आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना लास्टमध्ये तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल ना तर बारीक कट करून कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. छान अशी टेस्ट येते कोथिंबीरमुळंसुद्धा. आता व्यवस्थित तयार झालेले मसाले एका ताटामध्ये काढून याला थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. तोपर्यंत इथं मी काही ब्रेड घेतलेले आहेत. आता हे ब्रेड आहे ना, आपल्याला ब्रेडचे जे किनार असतात ना अशा पद्धतीने चाकूने कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही ना ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता, व्हाईट ब्रेडच्या ऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हे किनार आपल्याला कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हा सफेद भाग आपल्याला ठेवायचा आहे. दुसऱ्याही ब्रेडचे आपल्याला अशा पद्धतीने किनार कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी त्या सगळे ब्रेडचे किनार अशा पद्धतीने कट करून घेतले जे साईड. आता हे काय करायचं आपल्याला, जे साईडचा उरलेला भाग आहे ना हा आपल्याला ना एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यांना चालू बंद करत त्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले ब्रेड क्रम्स बनवून तयार होते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलेले आहे आणि छान असे आपले ब्रेड क्रम्स बनवून तयार झालेले आहेत. आता थोडा वेळ आपण याला साईडला ठेवूया. आता जो आपला बटाट्याचा मसाला होता ना तो सुद्धा छान असा थंड झालेला आहे. आता याला अशा पद्धतीने आपल्याला मीडियम आकाराचे गोल गोल गोळे तयार करून ठेवायचे आहेत, जास्तही मोठे नाही आणि जास्तही छोटे नाही, अशा पद्धतीने. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं काही गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एखाद्या प्लेटीमध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये जे आपण कट करून घेतले ब्रेड आहे ना असं एका बाजूनेच बुडवून घ्यायचं, दोन्ही बाजूने बुडवायच्या, फक्त एका बाजूने असं बुडवायचं आहे आणि असं पूर्ण हाताने दाबून दाबून याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं दोन्ही हाताने दाबून घ्यायचं आहे, यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ब्रेडवरनं आपल्याला अशा पद्धतीने जो आपण बॉल बनवून घेतलेला आहे बटाट्याच्या मसाल्याचा तो ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही चौकोनी आकार देऊ शकता किंवा लंबाकार आकार देऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे ना तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. मी इथं गोल मला छान वाटतं म्हणून मी इथं गोल आकार देऊ राहिले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी त्रिकोणी कुठलाही आकार देऊ शकता. आता दुसरंसुद्धा ब्रेड अशा पद्धतीने आपल्याला बुडवून घ्यायचं आहे. व्यवस्थित याचं पाणी दोन्ही हाताने असं दाबून काढून घ्यायचं आहे आणि मग आपण जो बटाट्याचा मसाला तो तयार करून घेतलेला आहे तो मसाल्याच्यावरती ठेवायचा आहे आणि परत अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कडा बंद करून गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता एकदम सोपं आहे, अजिबात काही अवघड नाही, एकदम सहज हे बनते, बघू शकताय तुम्ही. आणि छान असं आपला बॉल हे दिसू राहिलेले आहे, दिसायला एकदम छान दिसू राहिलेले आहे. आता अशा पद्धतीने आपण सगळे इथं बॉल ना तयार करून घेतलेले आहेत. आता याला काय करायचं आपल्याला, जे आपण ब्रेड क्रम्स तयार केले होते ना त्याच्यामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने बुडून घ्यायचे. तुम्ही असेच जरी तळले ना तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, पण मी इथं ब्रेड क्रम्समध्ये थोडंसं याला बुडून घेते, म्हणजे छान असे दिसायलासुद्धा दिसते आणि मस्त असे कुरकुरीत बनते. तर बघू शकता किती छान हे दिसू राहिलेले, एकदम बघताच तोंडाला पाणी येईल एवढं छान आपले हे बॉल बनवून तयार झालेले आहेत. तर सगळे इथं मी बुडवून घेतलेले याच्यामध्ये. आता लगेच आपण तळून घेऊया. तर हे तळण्यासाठी ना तेल मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर एका टायमाला जेवढे मावतील तेवढं हे आपल्याला टाकून घ्यायचं याच्यामध्ये तेलामध्ये आणि छान असं आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान असा कलर येऊपर्यंत आणि मस्त असे क्रिस्पी बनेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे.
बघू शकता याचा कलरसुद्धा हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे. मस्त आपल्याला याला कलर पूर्ण याचा चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मस्त हे कुरकुरीत बनवून तयार होतात. हलक्या हाताने उलटून पलटून आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता याचा कलरही हलका हलका चेंज व्हायला लागलेला आहे. आणखी एक ते दोन मिनटं आपण असंच परतून घेणार आहोत. आणि बघू शकताय तुम्ही छान असे चेंज झालेले आहे. दिसायला एकदम छान झालेले दिसू राहिले आणि मस्त असा कुरकुरीत त्याच्यामध्ये आवाजसुद्धा येतोय. छान असे आपले कुरकुरीत बनवून तयार होते. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, हे तळलेले याचा कलरही चेंज झालेले, मस्त असे कुरकुरीत झालेले. आता लगेच आपल्याला काय करायचं ना, याच्यामधलं तेल सगळं निथळून घ्यायचं आहे एखाद्या झाऱ्यामध्ये आणि हे आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे. बघू शकता मस्त याचं तेल मी पूर्ण निथळून घेऊ राहिलेले आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता दिसण्यावरून तुम्हाला समजत असेल किती छान हे दिसू राहिलेले. त्याला काढून घेतल्यानंतर जे बाकीचे उरलेत ना ते सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. मस्त कलर चेंज होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचे. तर बघू शकता याचा पण छान असा कलर चेंज झालेला आहे, छान कुरकुरीत झालेले आहे. यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीचे बाकीचे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा गरमागरम आपला ब्रेडचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं दिसू राहिला आणि तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजत असेल मस्त असा कुरकुरीत बनवून झालेला आहे तयार आणि दिसायला एकदम छान दिसू शक दिसतंय. आणि तुम्ही आवाज बघू शकता याचा, मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त असा सॉफ्ट हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनला दिलं ना तर मुले एवढं आवडीने खातील ना, तुम्ही एकदा बनवताना सारखं असंच बनवताल, एवढं छान हे लागतं. कुठले टोमॅटो केचप बरोबर किंवा असं जरी खाल्लं तरीसुद्धा छान लागतो. कशी वाटली ना रेसिपी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा नक्की शेअर करा. आणि कशी वाटली ना कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि नक्की लाईक करायला विसरू नका. तुम्ही एक लाईक केलं की मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते, त्यामुळे लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.